नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, CETचे फॉर्म भरताना खूप सारे विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम येत आहे, तुमचे वेगवेगळे प्रश्न आहे, तर खास त्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय आपण. त्यामुळे Sahyadri net cafe या युट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर कृपया त्याला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या सर्व विद्यार्थी मित्र मैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. CET form भरताना तुम्हाला जे वेगवेगळे प्रॉब्लेम येत आहेत तर त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे की तुम्ही ज्यावेळेस पहिल्यांदा रजिस्ट्रेशन करत आहात तर प्रत्येक विद्यार्थ्यासाठी एका विद्यार्थ्याला एकच ईमेल ID तुम्हाला यूज करायचा आहे. म्हणजे एका मेलवरती तुम्ही जर भाऊ बहीण असाल तर एका मेलवरती दोघांचे रजिस्ट्रेशन होत नाही आणि तसं करूही नका. त्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्यासाठी एक नवीन ईमेल ID तुम्ही स्वतः जनरेट करून घेतला पाहिजे. त्यानंतर मोबाईल नंबर, प्रत्येकासाठी वेगवेगळा मोबाईल नंबर या ठिकाणी वापरायचा आहे. एकाच विद्यार्थ्याला 2-3 विद्यार्थ्यांसाठी एकच मोबाईल नंबर या ठिकाणी तुम्हाला वापरावा लागणार नाहीये, तो चालणार सुद्धा नाहीये. त्यानंतर जे महत्वाचं आहे पासपोर्ट साईजचा फोटो ज्या ठिकाणी आपल्याला अपलोड करायचा आहे तर तो तुमचा करंटचा असला पाहिजे, म्हणजे आसपास 2, 3, 4 किंवा 5-6 महिन्याच्या पूर्वीपर्यंतचा असला पाहिजे. फार जुना 8वी 9वीचा तुम्ही फोटो त्या ठिकाणी वापरायचा नाहीये, कारण की तो चेहरा आणि आताचा चेहरा तुमचा मॅच होणार नाही, त्यामुळे तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यानंतर जे दिले तुम्हाला सिग्नेचर, काही विद्यार्थ्यांनी असे पण तक्रार केले किंवा मेसेज केलेले आहेत की त्यांनी ना म्हणजे मजाकमध्ये म्हणा किंवा फॉर्म मध्ये एकदम स्टायलिश काहीतरी सिग्नेचर वगैरे केली आणि ती सिग्नेचर नंतर मॅच पण होत नाहीये आणि त्यांनी मागच्या वर्षीचे पण त्यांनी प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेले म्हणजे शेअर केलेले आहे. त्यामुळे तुम्ही कृपया असं करू नका. तुमची जी ऑथेंटिक सिग्नेचर आहे जी तुम्ही प्रत्येक ठिकाणी डॉक्युमेंटवर वगैरे वगैरे सिग्नेचर करता तर त्याच हिशोबाने तशीच सिग्नेचर तुम्हाला या ठिकाणी करायची आहे. कुठली मजाक मस्ती त्यामध्ये तुम्हाला करायची नाहीये, कारण की जर CETची एकदा जर तुम्ही चलन म्हणजे फी जर भरली आणि फॉर्म जर तुम्ही प्रिंट आउट काढली तर त्यानंतर एडिट करायला तुम्हाला अवघड जाऊ शकतं. त्यामुळे कृपया असं करू नका स्वतःसाठी. त्यानंतर दिले तुम्हाला अपार ID. तर ज्या विद्यार्थ्यांनी अपार ID वगैरे बनवलेला नाहीये किंवा अपार ID कसा काढायचा तर याबद्दल सर्व डिटेल्स व्हिडिओ मी आपल्या Sahyadri net cafe या युट्यूब चॅनलवरती आधीच अपलोड केलेला आहे. त्यामध्ये वेगवेगळे प्रकार सुद्धा सांगितलेले आहे मी. म्हणजे जनरली जर तुम्ही युट्यूबवरती बघाल तर तुम्हाला फक्त 1-2 प्रकारच दिसतील, पण त्यामध्ये मी तुम्हाला पूर्ण सोल्युशन दिलेले आहे. वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही कसं अपार आयडीचे जे सोल्युशन्स आहे त्यामध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यामुळे कृपया तो व्हिडिओ तुम्ही नक्की जाऊन बघा. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक सुद्धा देऊन ठेवत आहे. त्यानंतर आधारवरती काही विद्यार्थ्यांचं नाव जे आहे तर नावामध्ये स्पेलिंग मिस्टेक झालेली आहे आणि जे 10वीचं मार्कशीट आहे त्यांचं, तर 10वीचं मार्कशीट आणि आधार कार्ड याचं जे नाव आहे याच्यामध्ये तफावत आहे, वेगवेगळे नाव दिसतंय, त्यामध्ये कुठे स्पेलिंग मिस्टेक वगैरे आहे. तर कृपया विद्यार्थ्यांनी घाबरून जाऊ नये, कारण की दिलीप सरदेसाई सर जे CET सेलचे अधिकृत अधिकारी आहेत तर त्यांनी सुद्धा यावरती खुलासा केलेला आहे. त्या विद्यार्थ्यांना CETचा जो अर्ज आहे तुमचा तो तुमचा रिजेक्ट केला जाणार नाही, तुम्हाला पेपर देता येऊ शकतो. परंतु जसंही तुम्हाला वेळ वगैरे मिळेल तर कृपया तुम्ही तुमचे जे नावात करेक्शन वगैरे आहे ते तुम्ही लवकरात लवकर करून घ्यायचे आहे, कारण की याआधी सुद्धा मी आपल्या युट्यूब चॅनलवरती आणि इंस्टाग्राम पेजवरती सुद्धा याबद्दल तुम्हाला माहिती दिलेली होती की CETचे फॉर्म सुरू व्हायच्या आधी तुम्हाला हे कामं करून घ्यायचे आहेत. त्यानंतर खूप सारे विद्यार्थ्यांचं काय आहे माहिती का, की ते कास्टमध्ये जर बसतात परंतु त्यांच्याकडे ऐनवेळी फॉर्म भरताना कास्ट सर्टिफिकेट नाहीये किंवा काहींचं पेंडिंगमध्ये आहे, त्यांचं कास्ट सर्टिफिकेट आणखी निघालेलं नाहीये, तर कृपया असं करू नका. कारण की तुम्ही फॉर्म भरताना जर विदाऊट कास्ट म्हणजे जनरल मधून जर तुम्ही फॉर्म भरला तर तुम्हाला ऍडमिशनच्या वेळी कास्ट मधून त्याचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे अशी चूक कृपया तुम्ही करू नका. तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट असेल तर एखादा 2 दिवस वेळ जरी लागला लास्ट डेटच्या 2-3 दिवस आधीपर्यंत, तोपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. काही घाई करू नका, कारण की सध्या तरी 12 फेब्रुवारी ही तुम्हाला फॉर्म भरण्याची शेवटची तारीख दिलेली आहे. त्यामुळे ही संधी तुम्ही कृपया चुकवू नका. उद्या भविष्यामध्ये तुम्हाला याचं नुकसान होऊ शकतं. अशाच पद्धतीने जर तुम्हाला आणखी काही जर अडचणी वगैरे असतील तर कृपया कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी लवकरात लवकर त्यावरती व्हिडिओ किंवा लवकरात लवकर तुम्हाला सोल्युशन देण्याचा नक्की प्रयत्न करेल. आणि Sahyadri net cafe आपल्या युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या सर्व विद्यार्थी मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा, कारण त्यांना सुद्धा अशा अडचणीचा सामना करावा लागू नये. त्यामुळे शेअर करायला काही हरकत नाही. Thank you.